पुढच्या 5 वर्षामध्ये मुलांमध्ये सायन्सच्या प्रती आणि ज्याला आपण म्हणतो की थोडं प्रयोगात्मक मुलं झाले पाहिजेत, याकरता मागच्या काळामध्ये अटल टिंकरिंग लॅब हा एक चांगला प्रयोग झाला होता. हा प्रयोग यशस्वी झाल्यामुळे पुढच्या 5 वर्षामध्ये 50,000 नवीन अटल टिंकरिंग लॅब्स तयार करण्यात येणार आहेत, जेणेकरून प्रत्येक मुलाला या लॅबचा फायदा हा त्या ठिकाणी घेता येईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की 2014 सालापासनं भारतनेटच्या अंतर्गत आपण प्रत्येक गावागावापर्यंत त्या ठिकाणी फायबर पोचवलेली आहे. पण नुसतं फायबर पोचवून चालणार नाही, ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी दिली तर त्याचा फायदा होईल. आणि म्हणून आता सगळ्या सेकंडरी स्कूल्स आणि प्रायमरी हेल्थ सेंटर म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र यांना ब्रॉडबँडची कनेक्टिव्हिटी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे गावोगावच्या शाळांपर्यंत आणि गावोगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत आता इंटरनेटच्या माध्यमातनं, ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातनं उत्तम शिक्षण आणि चांगलं आरोग्य. आपल्याला माहिती आहे, ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी गेली तर 500 किलोमीटर दूर असलेला डॉक्टर देखील इथल्या माणसाच्या छातीचे ठोके देखील ऐकू शकतो, इतकी आता ॲडव्हान्समेंट झालेली आहे. त्यामुळे हा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी करण्यात आलेला आहे. भारतीय भाषा पुस्तक स्कीम एक तयार करण्यात आलेली आहे की ज्याच्या माध्यमातून सगळे आपले पुस्तकं डिजिटल फॉर्मॅटमध्ये आता उपलब्ध होणार आहे.